नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एकदम मस्त अशी रेसिपी bhakarwadi. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. Bhakarwadi बनवण्यासाठी मी पाचशे ग्राम मैदा घेतले, त्यासोबतच सहा चमच बेसन, चवीनुसार मीठ, हे एक चमच ओवा घेतलाय मी. हे हातावरती असं क्रश करून टाकायचंय आपल्याला चांगलं यामध्ये, आणि हे सर्व चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये अर्धी वाटी एवढं तेल घेतलंय मी. आता यामध्ये थोडं थोडं तेल टाकून आपल्याला चांगलं मळ घ्यायचंय. हे तुम्ही तेलाऐवजी तूप पण वापरू शकता, मी तेल वापरले यामध्ये. तुपाने पण खूप छान लागतात bhakarwadi. हे बघा, असं मूठ बांधली ना की आपली मूठ तयार व्हायला पाहिजे. मग आपलं पीठ एकदम रेडी आहे. हे चांगलं चोळून घेतलंय मी. एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला चांगलं पीठ चोळून घ्यायचंय बरं का तेलाला. यामुळे bhakarwadi खूप खुसखुशीत होतात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. हे बघा, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं पीठ मळून घ्यायचंय. व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला समजलंच असेल की कशा पद्धतीचं पीठ पाहिजे आपल्याला. आता हे पीठ मळून घेतलंय मी चांगलं. यावरती कॉटनचा वल्ला कपडा झाकून ठेवूया आपण. इकडे गॅसवरती एक छोटंसं पातेलं घेतलंय मी. त्या पातेल्यामध्ये दोन वाटी पाणी घेतले. आता यामध्ये टाकून घेऊया अर्धी वाटी गूळ. अर्ध्या वाटीच्या थोडंसं वर आहे गूळ. आणि जेवढं गूळ घेतलंय ना तेवढी चिंच घ्यायची आपल्याला. मी लाल चिंच घेतलीये, ती लाल चिंच यामध्ये टाकून घेऊया. आणि याला चांगलं मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचंय आपल्याला. कंटिन्यू फिरवत शिजवून घ्यायचंय आपल्याला. हे चांगलं शिजलं ना एकदम छान गाढ होतं. आणि हे शिजल्याच्या नंतर याला नॉर्मल थंड करून आपल्या चाळणीने गाळून घ्यायचंय. आणि बघा, आपली आंबट गोड चटणी तयार आहे. हे भाकरवडीला वापरली जाणारी आंबट गोड चटणी आहे. बघा, छान अशी चटणी तयार झाली आहे आपली. त्यासोबतच आपल्याला भाकरवडीमध्ये जी स्टफिंग असते ना ते बनवायचं आहे. त्यासाठी गॅसवरती एक पॅन घेतलाय मी. त्या पॅनमध्ये आपण टाकून घेऊया तीन चमच जिरं, तीन चमच धने आणि तीन चमच सोप आहे. हे सर्व चांगलं मीडियम गॅसवरती आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे. आता यामध्ये टाकून घेऊया चार चमच तीळ. तिळला पण चांगलं भाजायचंय आपल्याला. हे सर्व चांगलं भाजत आलं ना आता यामध्ये टाकून घेऊया सुकं खोबरं. खिसलेलं सुकं खोबरं टाकलंय मी यामध्ये. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय मी. ते पण चांगलं यामध्ये मिक्स करून घेऊया, भाजून घेऊया. बघा, याचा कलर पण चेंज झालाय. असं भाजून घेतलंय मी. हे भाजल्यानंतर गॅस बंद करून याला थंड करून घेऊया आपण.
थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये टाकले मी तीन चमच साखर. आता यावरती झाकण ठेवून याला चांगलं वाटून घेऊया. बघा मसाला मी कसा वाटून घेतलाय. आता याला थोडंसं वाटून घेतलं ना, आता यामध्ये बाकीचे मसाले टाकून आणखी एक वेळा मिक्सरमध्ये फिरवायचं आहे आपल्याला. यामध्ये टाकले मी एक चमच लाल तिखट, एक चमच गरम मसाला, एक चमच आमचूर पावडर, अर्धा चमच हळद, एक चमच हिंग. हे सर्व चांगले एक वेळा वाटून घ्यायचे. हे मसाले या मसाल्यामध्ये घालून वाटून घेण्याने छान मिक्स होतात. एका वाटीमध्ये मी काढून घेतले मोठ्या. बघा इकडं आपलं स्टफिंग पण तयार आहे, आंबट गोड चटणी पण तयार आहे आणि पीठ पण तयार आहे. असा एक पिठाचा गोळा काढून घेऊया. पिठाचा गोळा काढला ना लगेचच आपल्याला त्यावरती ओलं कापड झाकून ठेवायचे. त्याने काय होतं की पीठ आपलं सुकत नाही. आणि एक गोळा असा हाताने गोल करून याला आपल्याला चांगलं याला चांगलं लाटून घ्यायचं. एक छोटीशी चपाती असते ना त्या साईज एवढी आपल्याला लाटून घ्यायचे. असं हाताने गोल करून घेऊया आणि बेलण्याने याला लाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी कशी लाटून घेतेय. असं लांब लाटून घेतलंय का तर मला असं चौकोनी करायचं आहे त्यामुळे. आता जे एक्स्ट्रा पार्ट आहे असं मी कट करून घेतेय चाकूनी आणि ते काढून त्या पिठामध्ये मिक्स करून ठेवतीये. एक चौकोनी पोळी लाटली आहे मी. आता यावरती आपण आंबट गोड चटणी लावून घेऊया सगळीकडे चांगलं. थोडं कडेचा भाग सोडायचा आहे आपल्याला, नाहीतर आपली स्टफिंग आहे ना ते बाहेर येऊ शकते, त्यामुळे नॉर्मल कडेला सोडलंय मी. आता ही आंबट गोड चटणी सगळीकडे पसरून लावून घेऊया. आणि आता यामध्ये जी आपण स्टफिंग बनवली होती ना ती स्टफिंग लावून घेऊया आणि सगळीकडे पसरून घेऊया असं हाताने. आणि हे गच्च बसावं यासाठी आपण बेलण्याने फिरवायचं, यावरती लाटून घ्यायचे. बघा मी बेलण्याने लाटून घेतले. आता आपली स्टफिंग आहे ना एकदम गच्च अशी बसली आहे. असं बोटाने आपल्याला रोल करून घ्यायचे. बघा मी कशी करते तशा पद्धतीने आपल्याला हे रोल करून घ्यायचे. बघा मी रोल करून घेतले आणि जे एक्स्ट्रा आहे ना वरचं ते बोटाने असं दाबून मी चांगलं चिटकावून घेतले ते. त्या ठिकाणी तुम्ही ना तुमचा रोल जर चिटकत नसेल ना त्या ठिकाणी तुम्ही थोडंसं पाणी लावून चिटकावू शकता. आता हे गोल गोल भाकरवड्या आपण कट करून घेऊया. असं सुरीनी मी कट करून घेतेय. बघा अशा भाकरवड्या मी कट करून घेतलेत. किती छान भाकरवड्या झाल्यात आपल्या. एकदम हलक्या हाताने मी कट करून घेतलेत. बघा छान अशा भाकरवड्या रेडी आहेत. छोट्या छोट्या भाकरवड्या किती मस्त दिसत आहेत बघा. हे सर्व भाकरवड्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीच्या पण बनवून घेते. किती छान भाकरवड्या रेडी झालेत. आता इकडे गॅसवरती कढईमध्ये तेल घेतलंय मी. तेल चांगलं गरम झालं ना त्यामध्ये या भाकरवड्या टाकून घेऊया. याला कंटिन्यू फिरवत चांगलं तळून घेऊया गोल्डन रंगावरती. बघा किती मस्त कलर आलाय आपल्या भाकरवडीला. किती छान भाकरवडी दिसताय. सुगंध तर खूप छान येतो या भाकरवडीचा, एकदम मस्तच.
ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.